श्रावण मासाच्या पवित्र आणि भक्तिमय वातावरणाचं औचित्य साधून हवेली तालुक्यातील छत्रपती संभाजी महाराजांच्या पवित्र समाधीस्थळ असलेल्या श्री क्षेत्र तुळापूरमधून उद्योजक तथा युवा नेते मारुती पांडुरंग शिवले आणि मित्र परिवाराकडून श्री क्षेत्र तुळापूर ते परळी वैजनाथ, औंढा नाग नागनाथ, हिंगोली, घृष्णेश्वर, छत्रपती संभाजीनगर येथे महिलांसाठी मोफत ज्योतिर्लिंग देवदर्शन यात्रेचं मोठ्या प्रमाणावर आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये पाचशेपेक्षा जास्त महिलांनी सहभाग घेऊन देवदर्शन यात्रेला चांगलाच प्रतिसाद दिलाय. हिंदू धर्मामध्ये श्रावण मासाचे आपले वेगळे महत्त्व असून या महिन्यामध्ये तुळापूर येथील भाविकांसाठी संपूर्ण प्रवासात मोफत देवदर्शनाची व्यवस्था करण्यात आली होती. तुळापूर गावातील ज्येष्ठ प्रमुख मान्यवर, ज्येष्ठ महिला भगिनी यांनी युवा नेते मारुती शिवले आणि मित्रपरिवाराच्या मार्गदर्शनाखाली ही यात्रा अत्यंत चांगल्या आणि भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न झाली आहे. या ज्योतिर्लिंग यात्रेच्या निमित्तानं तुळापूर परिसरातील सर्व महिला वर्गामध्ये उत्साहाचं आणि भक्तिभावाचं वातावरण निर्माण झालं असून या देवदर्शन यात्रेचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे.
गेले तीन दिवस झालं, पाच तारखेपासून आपण पवित्र असं श्रावण मासामध्ये खास महिलांसाठी ट्रिपचं आयोजन केलं होतं. आजचा अ, तिसरा दिवस आहे. पहिल्या दिवशी आपण छत्रपती संभाजीनगर, दुसऱ्या दिवशी अ, हिंगोली, त्यानंतर तिसऱ्या दिवशी परळी वैद्यनाथ, या तीनही ज्योतिर्लिंगाचं दर्शन करून अगदी मनोभावे लोकांनी अ, त्याचा अ, लाभ घेतलेला आहे. त्याचप्रमाणे अ, तीन दिवसाचं वेळेचं नियोजन करून जाता जाता अ, मोठा देवी आपण नगर जिल्ह्यातील अ, मोठ्या देवीचं दर्शनासाठी आपण इथं आलेलो आहे. त्यामुळं त्या सगळ्या गोष्टीचा विचार करून येणाऱ्या काळात म- महिलांसाठी अजून काही करता येईल का, त्यासाठी आपण प्रयत्न करू.
लोक माझं नाव लक्ष्मी पांडुरंग शिवले. मी राहणार तुळापूर, तालुका हवेली, जिल्हा पुणे. ह्या गावामध्ये मी राहते, छोट्या छोट्या खेड्यामध्ये. तर मला दोन मुलं आहेत. एकाचं नाव फुलचंद पांडुरंग शिवले, एकाचं नाव पा मारुती पांडुरंग शिवले. आम्ही साधी सा साधारण माणसं, शेती करणारी माणसं. ह्या संस्कृतीमध्ये मी माझ्या मुलांना वाढवलं, संस्कार दिले. परंतु आम्ही नवरा बायको शेती करत असताना संप्रदायामध्ये आम्ही सहकारी होत होतो. ते संस्कार मुलांनी पुढे चालवलं आणि नंतर मुलं थोडीशी झाल्या, मोठी झाल्यानंतर म्हटले की आपण जी एक ट्रिप काढू. म्हणलं काढू शकता. म्हणून आज तीन दिवसाचा अं, श्रावणी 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 यात्रा मुलांनी काढली. मग त्याच्यात कमी सरस महिलांना विचारावं, काय कमी पडलं असेल त्याच्यात आम्ही. धन्यवाद.
श्रावण महिना अधिक मास पाहून त्यांनी सर्व महिला मंडळ आणि माता भगिनी यांना देवदर्शनाचा लाभ घ्यायचा निश्चय केला आणि ते सर्व सर्वांना लाभ दिला.
पंढरीची वारी आली मायादारी. पंढरीची वारीची सुरुवात केल्यापासून आमच्या सर्व घराचा कायापालट झाला आणि माझे संस्कार मुलांनी पुढे घेऊन हे श्रावण मास ओळखून देवदर्शनासाठी माता भगिनी, महिला मंडळ, पुरुष मंडळ यांना सर्वांना दर्शन घेण्याची संधी त्यांनी सर्वांना दिली. इथून पुढच्याही काळात त्यांनी हाच उपक्रम राबवत ठेवावा आणि की सर्वांना देव दर्शनाची संधी त्यांना द्यावी अशी माझ्या पांडुरंग चरणी आणि जगद्गुरु तुकाराम चरणी आणि कैवल्याचा सम्राट ज्ञानेश्वर माऊली यांच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
सोलापूरचं उगवतं नेतृत्व मारुती शिवले यांनी हा जो उपक्रम केलाय, आज सर्व महिलांसाठी या ठिकाणी त्यांनी अं, औंढ्या ना- नागनाथ किंवा घृष्णेश्वर आणि इथं परळी वैजनाथची, तर काय सांगाल त्याबद्दल आपण?
त्यांनी जी ट्रिप काढली ती एकदम उत्तम होती. त्यांचे जे म्हणजे त्यांनी ज्या खाण्याची सोय, राहण्याची सोय एवढी उत्तम केली ना, आमच्या म्हणजे सोसायटीतल्या लेडीजनी एवढा एन्जॉय केला ह्या ट्रिपमध्ये, ते आम्हाला कायम लक्षात राहील आणि महादेवाच्या कृपेने ते उत्तमच होणार.
मारुती शेठ अ, शिवले यांनी जो उपक्रम अ, श्रावण मास म्हणून हा जो का- कार्यक्रम त्यांनी ना- राबवला, त्यात ते अगदी उत्तमरित्या पार पाडला त्यांनी. अगदी म्हणजे प्रमाणाच्या बाहेर आमच्याकडे एक रुपया पण असा खर्च त्यांनी घेतलेला पण नाहीये आणि आमचा पण खर्च झालेला नाही. म्हणजे अ, खूप म्हणजे खूपच, म्हणजे जी जेवणाची सोय म्हणा किंवा प्रत्येक गोष्ट, म्हणजे राहण्याची, झोपण्याची, अक्षरशः ती कोलगेट, तेल वगैरे जे काही गोष्टी लागतील, देवाना मेडिसिन सुद्धा त्यांनी एवढ्या व्यवस्थित अ, पार पाडले ते ते आम्ही शब्दात सुद्धा सांगू शकत नाहीत.
दोन दिवस झाले यात्रेत अ, जी यात्रा देवदर्शन त्यांनी काढली, तर शंभू म्हणजे शंकर भोळा असं म्हणतात ना, तर ते जेवढी त्याची कमी आपण भक्ती करू तेवढा तो आपल्याला जास्त पावन होतो असं म्हणतात. तर म्हणजे मला एवढंच म्हणायचं आहे की मारुती भाऊनी जी बा मा अं, श्रावण मासमध्ये जी यात्रा महिलांसाठी काढली तर ती खूप छान आहे. मारुती भाऊनी आम्हाला दोन दिवस काहीच अडचणी येऊन नाही दिलेल्या, सगळ्या गरजा आमच्या जागच्या जागी पुऱ्या केलेल्या आहेत. अशीच मारुती भाऊकडून सगळ्या गावात गावातल्या ग्रामस्थांना मदत अशीच अ, म्हणजे चालू राहील, यापुढे चालू राहील आणि मारुती भाऊला असंच यश मिळो.
शिवले आमच्या मामांजी यांनी महिलांसाठी तीन दिवसाची ट्रिप काढली होती. त्यात आम्हाला भरपूर असा आनंद मिळालाय आणि त्याच्यानंतर ना त्यांनी प्रत्येक सुविधा व्यवस्थित केली होती. त्याच्यानंतर ना खाण्यापिण्याची व्यवस्था व्यवस्थित होती. अगदी आमची राहणीमानीची सोय बी एकदम भारी झाली. आमच्या घरासाठी किंवा आमच्या गावासाठी मामांजींनी असंच कार्य करत राहावं अशी आमची विनंती. धन्यवाद.
शिवले, आमचे सासरे मारुती शिवले यांनी महिलांसाठी खूप छान ट्रिप काढली आहे. चाळीस ते पन्नास, चारशे ते पाचशे महिलांचा यात समावेश होता.
ट्रिप तीन दिवसाची होती, पण महिलांना असं वाटतंय की ती ट्रिप संपूच नये. त्यांना खूप छान वाटलं आहे या ट्रिपमध्ये. त्यांनी जेवणाची, ब्रशची, सगळ्यांची सोय केली आहे. अ, त्यांनी खूप छान काम केलं आहे आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.